केळुसकर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात एक चर्चा रंगवली जाते. शब्द काय वापरतो लक्षात घ्या, रंगवली जाते. आणि हे रंगवणारे कोण आहे तर मीडिया, सोशल मीडिया, वृत्तवाहिनी संस्था आणि ह्या वृत्तवाहिनी संस्थेमधील ते संपादक असो किंवा त्यांचे ते पत्रकार असो. गेल्या दहा बारा वर्षात तुम्हाला हीच गोष्ट एक लक्षात आली असेल की पत्रकार किंवा वृत्तवाहिनी संस्था कोणाला तरी मोठं करू इच्छित आहेत. आणि ह्या पुढे किंवा ह्या पूर्वीसुद्धा हाच प्रकार घडला गेला. वृत्तवाहिनी संस्थेने, बातमीदारांनी, पत्रकारांनी अनेकांना मोठं केलं, अति अनेकांचे पोस्टर रंगवलेत. फटा पोस्टर निकला हिरो. मित्रांनो, मी ही गोष्ट का सांगतोय, कारण एक